तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय.
नमस्कार, नमस्कार मंडळी.
आपल्या अंगा खांद्यावर राहिलेला टकमक fort, जसं रायगडवरती टकमक टोक आहे, तसं आमच्याकडे टकमक किल्ला आहे. नंतर वरती गेल्यावरती व्ह्यू दाखवतो तुम्हाला. थोडासा आराम करू मित्रांनो. इकडे आराम बस करतात मित्र. तिकडं कुठं जातं र?
चांगले बोले दीपक बोले.
Very fantastic, very very fantastic.
पटापट.
एवढी खाऊ आणले. चणे बस. आता तिथून निघलो आपण. आणि यो बघ खेकडे, आणि यो आपला खेकडा एक.
अभी तो मेन चढ़ाई बाकी है.
मेन चढाई बाकी है भाई. भाई, ये क्या है?
आवला है.
आवला है. आणि तू माणूस मग गाईट. लय डेंजर वाट आहे भाई. काय हो, देख भाई, एक पल्ला. लय डेंजर वाट आहे लय. असे झाडा कपरातून जायला लागतं. अरे भाई भाई. हे आमचा चवावाला माणूस. काय रे? ओय.
जंगलात आलं तर या खाल्लं नाही तर काय खाल्लं तुम्ही? आणि कुमार भाई आमचा भुकला उमरागोड आणि आलो किल्ल्यावरती. माझे मम्मी. सॉरी काय सॉरी.
आता आमचा आमचा नाश्ता झालेला आहे आणि आम्ही आता दुसरी स्ट्रीक चालू केलेली आहे. तर तुम्ही समोरचा बघू शकता किती सुंदर आहे व्ह्यू.
कुठून पण चढू? चलो.
चलो आगे. आता बघू शकता तुम्ही किती भारी नजारा आहे तो, किती भारी नजारा आहे. तुम्ही आता बघू शकता तुम्ही किती भारी नजारा आहे तो बघू शकता तुम्ही आता. गाईज, आम्ही दुसऱ्या टप्प्यावर पोहोचलो आहेत आणि अजून तर आमची चढाई बाकी आहे. आता आम्ही चढतो.
सारखं जायचं नाहीतर लागलंच काम. इकडे एक भाई थकलेला आहे आणि बसलेला आहे. तर नमस्कार मित्रांनो, बाहेर आहे, पायऱ्यांजवळ पोचलोय आणि लय थकलो. हा बघा पायऱ्या, स्वर्ग म्हणतात तेच का मित्रांनो, हे बघा. जय जोहार. जय भोलेनाथ.
चिवडा पार्टी.
याला तसं माहिती नाही आपली कुठं विकायचा कुठे आला तर आपले
आणि हे स्वर्ग चिवडा पार्टी आणि त्याच्याच पाठीमागे कुंड.
पुली वशी हा तिकडे जाऊ.
मित्रांनो, तुम्हाला टोपी दाखवतो आणि तिकडे कुंड आहेत. आमचा गाईड थोडंसं माहिती घ्यायला लागलाय, नंतर आम्हाला पण माहिती देईल तो.
चला राष्ट्रगीत.
<laughs> राष्ट्रगीत.
घ्या घ्या.
चला पुढे कुंड आहेत त्या पण दाखवतो. आणि व्ह्यू बघू शकता तुम्ही बाय. <laughs> आपला गाईड
चांगला आहे आणि तुम्ही पाहू शकता.
बघा मित्रांनो, त्याला बोलतात भात कला. आणि तिकडे रिंगण आहेत, दिसणार नाही. व्ह्यू बघा, लय डेंजर व्ह्यू आहे बाय. वरती बघू शकता तुम्ही वरती.
तर गाईस, गाईड आमचा म्हणजे लय फास्ट चढायला लागलाय. आम्हाला दाखवणार म्हणजे दाखवणार, पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण लोकेशन दाखवणार.
लयच. एक, दोन आणि तिकडे पण आहेत.
इथे तीन आहेत आणि इथे दोन आहेत.
हा, दोन आणि तिकडे पण एक आहे. <laughs>
असं एक वस्तू भेटलेली आहे.
पाण्यातला जनावर दिसला आहे.
हा
तर म्हणजे खूपच चांगली ती. इथे this is you are
हा, very very fantastic. वा, ही कोणी उडी मारली?
fantastic.
चलो,
अजून पाऊस पडला नाही म्हणून ते कुंड भरलं नाही.
लय डेंजर वाटे रे, नुसतं खात लागलं. ही पिण्यासारखी आहे. लय डेंजरच काम आहे. आता भात कल्यावरती जाऊ. उतरण्यासाठी पायऱ्या आहेत, हे डेंजर पायऱ्या आहेत, लय डेंजर.
पाचकाल्यावरती जायचे. बरं झालं पायऱ्या दिल्यात, नाहीतर जावं कोणी तिकडे.
नाही, रस्ता आहे ना इकडं खाल्ला रस्ता आहे.
<laughs> आपला गाईड सांगतो, त्याच्याकडे लक्ष द्या.
तर फायनली गाईड आता असं सांगायला लागलो आहे का इथे पण पहिले पायऱ्या होत्या, पण आता थोडे मिटल्यात.
पायऱ्या नाही रे, पायऱ्या म्हणजे इकडनं रस्ता होता.
फायनली तर आम्ही अशा लोकेशनवर पोहोचलेलो आहे, तिथे म्हणजे स्वर्ग ही स्वर्ग दिसतंय. पहिले आम्ही तिथं होतो आणि तिथून आम्ही इथं आलो.
तिथे तर काय दिसत नाही, आता इकडे आलो. तिकडं पण काय इकडे दिसत नसेल.
तर इथं पाहू शकतात, म्हणजे डायरेक्ट खोल बघा किती आहे.
हो भाई साहब.
जर कोणी पण पडलं तर नाही मला वाटत का कोणी भेटू शकतो.
नाहीच भेटणार रे भाई. ए भाई, ए ऐसे गाइड करेगा तो हम कैसे करेंगे?
आमचं गाईड
अरे साला तुम लोग पागल है क्या? पागल है तुम लोग, कौन है?
म्हणजे आम्हाला शिकवतो.
<laughs> ऐसे तुम करोगे तो हम काय करें? असं नाही करायचं. हे बघा कसं टाकतात. हवा नाही टाकायची पाहिजे. आपल्या गड नाही मिळत रे, महाराजांच्या गड आहे.
009.
याचे तिकडं लिंगाण आहेत.
लिंगा नाही का?
आणि पाऊस पण लागलेला आहे.
पाऊस लय जाड आणि तिकडे तर काय दिसत पण नाही.
गाइड भाई के आगे कोई बोल सकता है क्या? गाइड भाई
आय.
काय करा आपण येत आहे ना
पायऱ्यांजवळ पोहोचलोय.
करायला आलेलो, पण पूर्ण भिजलो. आता काय करणार?
छोटस पॉइंट.
मेहनत चालू आहे.
चला, सपोर्ट करा मित्रांनो, सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा आणि कमेंट मध्ये नक्की सांगा कसा व्हिडिओ वाटला. इकडे भाई लोक दपलेले आहेत, पाणी पडतोय ना म्हणून.
अरे त्यांचा तर फोटो पडला.
आणि एक हा बघा कुठे दपलाय.
आता आम्ही घरी जातो फायनली गाईज, लगेच जाऊन घरा 5 मिनिटात.
मग ते अॅनिव्हर्सरीचा खड्डा ते पडला ना आपल्याला.
काढा का
गाईडचे काटा
नका कापल्या ना मी.
नखवाला त्याच्या हातात नाही.
गेला.
जरा नाही, गेला गेला चला.
चला मित्रांनो, आता घरी जाऊ आपण. सगळे उतरायला लागलेत. चला, असे ॲडव्हेंचर करत राहू आपण नवीन नवीन आणि नंतर भेटू आपण. तर चला मित्रांनो, ब्लॉग इथेच एंड करतो. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चला मित्रांनो, बाय.
गाईड स्वतः हातामध्ये चप्पल घेऊन चाललंय आणि आम्हाला कसं घेऊन जाईल तो?